हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची खुशखबर घेऊन येतोय. लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रातील असंख्य बहिणींची ई-केवायसी झालेली आहे, पण अजूनही असंख्य बहिणी, लाखो बहिणींची ई-केवायसी बाकी आहे. कारण जो सेकंड OTPचा प्रॉब्लेम आहे तो अजूनही दुरुस्त झालेला नव्हता. जर तुम्ही बघितलं असेल 28 ऑक्टोबरला काय झाली, मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि त्याच्यामध्ये एक निर्णय घेण्यात आला की ही जी लाडक्या बहिणींना जो सेकंड OTP मध्ये प्रॉब्लेम जात आहे, म्हणजेच काय, ज्या बहिणींना वडील नाही आहेत, ज्या बहिणींना पती नाही आहेत, पतीसोबत घटस्फोट झालेला आहे किंवा राशन कार्डमध्ये कोणत्याही व्यक्तींची इन्फॉर्मेशन उपलब्ध नाही आहे, अशा वेळेस त्या बहिणींनी काय करावं, यासाठी लोकमतचा सर्वात मोठा निर्णय आलेला आहे. लोकमत न्यूजपेपर तुम्हाला माहित असेल, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गाजतो. आणि सोबतच उद्या म्हणजे शनिवार, आजचा शुक्रवार आणि उद्या शनिवार, तर शनिवारपर्यंत तुम्हाला या संदर्भातला सरकारचा GR सुद्धा येईल, GR सुद्धा येईल लाडक्या बहिणींनो. GR अजूनही हे सुरू झालं आहे का नाहीत, बरोबर, पण लोकमत न्यूजपेपरनं सरळ सांगितलेलं आहे की असं होणार आहे. आणि मी तुम्हाला काल सुद्धा सांगितलं असेल की सकाळच्या व्हिडिओमध्ये की असंच होणार म्हणजे होणार. तर आता लाडक्या बहिणींनो तुमची ई-केवायसी सुरळीत होईल, नवीन ऑप्शन आले आहेत, मार्ग मोकळा झालेला आहे, तर तुम्हाला ती सगळी न्यूज दाखवतो. बघा लाडक्या बहिणींनो, हा जो व्हिडिओ आहे तर महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, कारण तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता तर भेटून जाईल, पण लाडक्या बहिणींनो जर तुम्हाला पुढचे हप्ते पाहिजे असेल तर ई-केवायसी करणं अत्यंत गरजेचं आहे, अदरवाईज तुम्हाला पुढचा लाभ भेटणार नाही. मग बघा न्यूजमध्ये काय दिलाय, पती नाही, वडील नसतील तर द्या नातेवाईकांचे आधार कार्ड. म्हणजे ज्या बहिणींकडे पती नाही आहे, वडील नाही आहे किंवा राशन कार्डमध्ये कोणाची इन्फॉर्मेशन नाही आहे, तर अशा बहिणींनी काय करणार आहे की आपल्या नातेवाईकांचं, आपल्या मुलाचं, आपल्या मुलीचं, बरोबर, त्याचबरोबर जे पती असतील, समजा त्याची डेथ झाली आहे, तर मग त्याच्या फॅमिलीपैकी कोणाचं तरी आधार कार्ड तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे. लाडकी बहीण योजनेसाठी ई-केवायसी अर्ज मान्य होणार असल्याचे स्पष्ट झालेलं आहे. बघा असं सुहास बाईगडे यांनी म्हटलेलं आहे, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांनी सांगितलं आहे. मी स्वतः तुम्हाला सांगितलं होतं की मी महिला व बाल विकास विभाग कुठे पुण्यामध्ये गेलो होतो आणि तिथे विचारपूस केली असतानाच आपल्याला ही माहिती भेटली आणि सरळ कुठे आला आता न्यूजपेपरमध्ये सुद्धा आलाय. बघा कोल्हापूर, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांची ई-केवायसी बंधनकारक आहे. त्यासाठी लाभार्थी महिलांची पती किंवा वडिलांचे आधार कार्ड देणे आवश्यक आहे. परंतु ज्या महिलांचे वडील हयात नाही वा पतीही हयात नाही किंवा घटस्फोट झालेला आहे, अशा महिलांची यामुळे अडचण निर्माण झालेली आहे. त्यावर मार्ग काढून जिल्हा व महिला बाल विकास विभागाने महिलांचा सांभाळ करणाऱ्या नातेवाईकांचे आधार लिंकिंग करून त्यांची ई-केवायसी करण्याचा पर्याय उपलब्ध करून दिला आहे. अजून झालेला आहे का नाही ते उद्याला होईल, शनिवारपर्यंत होईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणारी महिलांना ई-केवायसी बंधनकारक केलेली आहे. ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला भेटणारच आहे, डोंट वरी, तुमची ई-केवायसी झाली असेल, नसेल झाली किंवा अडकली असेल, अर्धी झाली असेल तर तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता मिळणार आहे. ई-केवायसीसाठी महिलांचा पती किंवा वडील यांचे आधार कार्ड जोडणे बंधनकारक आहे. त्यामुळे महिलांचे वडील हयात नाही, त्यांचे पती हयात नाहीत, घटस्फोट झाला असेल, सोबत राहत नाही, अशा महिलांची अडचण निर्माण झालेली होती आणि हा प्रॉब्लेम सरकारने ऑलमोस्ट 1.5 महिन्यानंतर सॉल्व्ह केलेला आहे. तर सरकार ह्या 1.5 महिन्यामध्ये झोपलं होतं का हाच प्रश्न आहे. आता केलाय, हे पहिलेच का नाही केलं सरकारने हाच प्रश्न आहे. यामुळे लाडक्या बहिणींच्या मनामध्ये सरकार विरोधात मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झाला होता आणि यालाच आम्ही महाराष्ट्रातील जे युट्यूबर्स आहेत त्यांनी मागणी केली होती, म्हणून सरकारने 15 दिवस अगोदर सुद्धा हे केलं आहे, अदरवाईज शेवटच्या 5 दिवसामध्ये केलं असतं.
त्यामुळे स्थानिक पातळीवर महिलांची सांभाळ करत असलेल्या नातेवाईकांचा किंवा मुलगा, चुलत मावस भावंड यापैकी कोणापैकी आधार कार्ड जोडणं गरजेचं असेल असं सांगितलं. जिल्ह्यातील 10,06,311 महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मंजूर झाला. आता ई-केवायसीची बंधनकारक प्रक्रिया आहे. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्याची इन्फॉर्मेशन देत आहे. ई-केवायसी करण्यासाठी ई-केवायसी मोबाईल सुद्धा ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला तुम्ही भेट देऊन तुमची ई-केवायसी करू शकता. त्याची संपूर्ण प्रोसिजर आणि प्रश्न सुद्धा मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला घेणारच आहे. मी आज अनेक व्हिडिओ बनवले आहेत, पण अजून एक व्हिडिओ बनवणार आहे आणि त्याच्या माध्यमातून हे तुमचे सगळे प्रश्न दूर होणार आहे. लाडक्या बहिणींनो, ज्या ज्या बहिणींची ई-केवायसी रखडलेली असेल त्या बहिणींपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा. तुमच्याकडनं चुका झाल्या असतील फॉर्ममध्ये, होय किंवा नाही, हे होय नाही होय नाही मध्ये तुम्ही कन्फ्यूज झाला असेल, काही चुकीचे व्हिडिओ बघून तुम्ही चुकीचा फॉर्म भरला असेल तर घाबरू नका. तुम्हाला पैसे भेटणार म्हणजे भेटणार. ऑक्टोबरचा हप्ता भेटणार, पण तुम्हाला नोव्हेंबरचे हप्ते सुरू राहणार याची शाश्वती मी देतो. कारण लाडक्या बहिणींनो, होय नाही मध्ये मोठी चूक नाही आहे ती, होय नाही मध्ये तर ते तुमच्याकडनं पैसे बंद करणार नाही किंवा तुम्हाला एडिटचं ऑप्शन काहीतरी उपलब्ध करून देतील. तर लाडक्या बहिणींनो, आता तुमची वेळ आहे, या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना योग्य ती माहिती मिळेल. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.